आल्याचं पाचक हे बनवण्यासाठी मी आल्याचा तुकडा घेतला आहे आणि तो किसणीवर बारीक किसला आहे आणि परत एकदा किसलेला किस परत एकदा किसायचा, म्हणजे जो चोथा उरतो तो टाकून द्यायचा. आता एक लिंबू घेतला आणि त्यातील बिया काढून टाकल्या आणि या एका लिंबाचा रस या किसलेल्या आल्यामध्ये पिळून घेतला. त्यानंतर गरजेनुसार सैंधव मीठ या किसामध्ये मिक्स करून घेतलं. सर्व मिश्रण चांगलं एकत्र केल्यानंतर स्वच्छ अशा काचेच्या बरणीत भरून ठेवलं. तयार झाला बहुगुणी आल्याचं पाचक.